नमस्कार मंडळी, बघता बघता तिसरा गुरुवारही आला आणि मार्गशीर्ष गुरुवार म्हटल्यावर घरी सगळ्यांचेच उपवास असतात. मग काय, आज साबुदाणा खिचडी बनवली होती आणि घरी साबुदाणा खिचडी म्हटलं की आम्हाला सर्वांना खूपच आवडते आणि मला स्वतःला तर साबुदाणा खिचडी का साबुदाण्याचे सर्वच पदार्थ खूप आवडतात आणि साबुदाणा पचायलाही खूप हलका असतो. ते खिचडीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी ही मी दाखवली आहे तुम्हाला मागे एकदा. साबुदाणा खिचडी चिवट न होता अगदी मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय करायचे बघा. साबुदाणा भिजत घालताना साबुदाणा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यानंतर परत साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये पंधरा मिनिटं भिजवून द्यायचे. अगदी पंधरा ते वीस मिनिटांनी साबुदाणामधील पाणी काढून टाकायचं आणि थोडंसं अगदी एक वाटीभर पाणी त्यामध्ये राहून द्यायचं, म्हणजे एक वाटीभर त्यात पाणी ठेवायचं. सहा ते सात तास साबुदाणा छान भिजवून द्यायचा किंवा तुम्ही रात्रीच घालू शकता साबुदाणा भिजण्यासाठी. मी रात्रीच घातलेला, बघू शकता मस्त साबुदाणा फुलला आहे. जर साबुदाणा खिचडी सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्रभर भिजत घाला, छान असा साबुदाणा फुलतो. साबुदाण्याची खिचडी मस्त मऊ लुसलुशीत मोकळी होते. साबुदाणा व्यवस्थित भिजला तर तुमची खिचडीच काय, कोणतेच साबुदाण्याचे पदार्थ कधीच बिघडणार नाहीत. हा अर्धा किलो साबुदाणा आहे. इथे मी एक बटाटा घेतला आहे मोठ्या साईजचा. बटाटे छोटे असले तर दोन घ्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे बटाटे तुम्ही यामध्ये घालू शकता. स्वच्छ धुवून वरचे साल काढले आणि पाण्यामध्ये चिरून असे ठेवलेले आहे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बटाटा कधीच काळा पडत नाही. दोन मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, तिखट तुम्हाला कमी जास्त कसं लागतं त्याप्रमाणे. शेंगदाणे थंड झाले आहेत आणि मी आता मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलं. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जास्त जाड नाही आणि जास्त बारीकही नाही करायचं, असं जाड भरडच ठेवायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाण्याचं कूट बारीक करू शकता. बाकीची तयारी झाली आहे, आपण खिचडीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई घेतली आहे. कढईमध्ये तीन पळी तेल घातलेलं आहे. अर्धा किलो खिचडी आहे त्यामुळे तीन पळी तेल लागणार. जास्त तेल घालू नका कारण आपल्याला शेंगदाणेही घालायचे आहेत आणि शेंगदाण्यामुळे खिचडीला छान तेल सुटतं. आता मी कट करून ठेवलेला बटाटा यामध्ये टाकला आणि चांगला मस्त असा फ्राय करून घेतला बटाटा यामध्ये. जर तुम्हाला असा आवडत नसेल तर तुम्ही बटाटा उकडूनही घेऊ शकता, पण या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, मस्त लागतं खिचडीमध्ये असा बटाटा. मंद आचेवर झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतली. त्या वाफेमध्येच आपला बटाटा छान शिजतो, जास्त वेळ नाही लागत. अगदी झटपट बटाटा अर्धा मिनिटामध्ये छान असा शिजतो. मिरची घातलेली आहे मी यामध्ये आणि एक चमचाभर जिरं, जर उपवासाला तुम्हाला जिरं चालत असेल तर घाला. मस्त असं परतून घ्यायचं आहे आता आपल्याला, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे मिरची आणि जिरं बटाट्यामध्ये. थोडंसं ह्याची चव वाढवण्यासाठी बटाट्याची आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये, म्हणजे बटाटा खिचडीमध्ये अळणी नाही लागत. तुम्ही माझ्या या पद्धतीने नक्की एकदा साबुदाणा खिचडी करून बघा. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आता. बटाटा आणि मिरचीमध्ये छान असं मीठ मुरतं आणि छान चव लागते. बटाटाही छान शिजला आहे, बघू शकता तुम्ही. आणि यामध्ये आता मी साबुदाणा घालणार आहे. अर्धा किलो साबुदाणा आहे हा.
सगळा साबुदाणा यामध्ये मी घातला. साबुदाणा मस्त फुलला आहे, बघू शकता. सगळा साबुदाणा यामध्ये मी घातला आणि छान असं परतून घेतलं. एक मिनिटभर साबुदाणा छान असा परतून घ्यायचा. मंडळी, तुम्हाला मला एक विनंती करून सांगायचं आहे की साबुदाणा खिचडी बरेच जणी उपवास असला तरी खात नाही. त्याचे कारण असे आहे की त्यांचं म्हणणं आहे की ती पचायला हलकी नसते किंवा साबुदाणा खिचडीमुळे पित्त होतं. पण असे काही नाही आहे. साबुदाणा खिचडी पचायला एक नंबर हलकी आहे आणि साबुदाणा खिचडीमुळे पित्त वगैरे काही होत नाही. साबुदाणा शरीरासाठी खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. तुम्ही सर्च करून बघू शकता. त्यामुळे उपाशी न राहता तुम्ही साबुदाणा खिचडी उपवासासाठी नक्की खा. यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि एक मिनिटभर मंद आचेवर झाकण ठेवून साबुदाणा छान असा पचवून घेतला आहे. यामुळे साबुदाणा छान असा फुलतो. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. मोठ्या चमच्याने सात ते आठ चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तरीही अर्धा किलो साबुदाण्याला शंभर ग्रॅम शेंगदाणे बस होतात. तरीही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालू शकता. असे सांगण्याचे कारण, जरी तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर शेंगदाण्यामुळेच पित्त होतं. त्यामुळे शेंगदाण्याचं कूट कमी घालून ही साबुदाण्याची खिचडी करून तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता. चला तर मंडळी, उपवासाची मस्त अशी लुसलुशीत मोकळी आणि मऊसूत साबुदाण्याची खिचडी आपली तयार आहे. या पद्धतीने खिचडी केला तर तुमची खिचडी कधीच अशी बिघडणार नाही किंवा चिवट होणार नाही, कडक होणार नाही. अगदी दिवसभर म्हटलात तर तशीच मऊसूत राहते. तुम्हीही या फराळ करायला. तुम्ही इकडे येऊ शकत नाहीत, पण माझ्या या पद्धतीने तुम्ही खिचडी करून खाऊ शकता. मग काय, आवडली का साबुदाण्याची खिचडी? तुम्हीही या पद्धतीने नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा खिचडी कशी झाली होती ती. माझ्या इंस्टाग्रामच्या फॉलोअरनी बरेच जणांनी मला कमेंट केली होती की साबुदाणा खिचडीची रेसिपी नक्की यूट्यूबला अपलोड करा, म्हणून ही दाखवली आहे पूर्णपणे. तर मंडळी, रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि साबुदाणा खिचडी तुम्हाला आवडली का हे नक्की मला कमेंट करा, लाईक करा आणि रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीमध्ये. बाय, धन्यवाद.